बालगोपाल दिंडी सोहळा समिती मिरज यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादशी निमित्त बुधवारी सकाळी बालगोपाल दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या बाळगोपाळ दिंडी सोहळ्यात शहरातील 9 शाळांमधील 1000हून जास्त विद्यार्थी तसेच विविध संस्था संघटनांचे कार्यकर्ते, मिरजकर नागरिक व भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वात पुढे बैलगाडी व त्यामध्ये सनई चौघडा, पाठोपाठ 2 अश्व, ढोल ताशा पथक, त्यानंतर सजवलेली पालखी व मागे शाळांमधील विद्यार्थी, कार्यकर्ते, पालक, भाविक अशी भव्य दिंडी पाहण्यासाठी रस्त्यावर नागरिकांनी दुतर्फा गर्दी केली होती. बुधवारी सकाळी 8 वाजता मिरजेतील श्री मैदान दत्त मंदिर चौकातून आरती होऊन पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत दिंडीची सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजप पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, भाजप जिल्हा महामंत्री मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, वैभवदादा नलवडे, सुमेध ठाणेदार, बाबासाहेब आळतेकर, आबासाहेब कागवाडे, महेश फोंडे, उमेश हरगे, संदीप कबाडे, अनिल रसाळ, आप्पा झांबरे, राजेंद्र नातू, मनीष देशपांडे, दिंडीचे संयोजक श्रीकांत येडूरकर, बंडोपंत कुलकर्णी, राजेंद्र पाटील, हिंदू एकताचे परशुराम चोरगे, RSSचे राजेश देशमाने, योगेश शिरगुरकर, सौरभ वाटवे, राजू शिंदे, संस्कार भारतीच्या श्रीमती राजश्री शिखरे, हेमंत गोखले यांच्यासह भैया खाडीलकर, राजू नागरगोजे सर, ज्ञानेश्वर पोद्दार, महेश क्षीरसागर, सौ रुपाली देसाई, महेश दह्यारे, राजाभाऊ देसाई, विजय केरीपाळे, बाळासाहेब विभुते, बेडगकर गुरुजी, अजिंक्य हंबर, सम्मेहन लिमये, दीपक परमाज यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. मिरजेतील Tanubai Khade English school, Miraj high school Miraj, Jubilee कन्याशाळा, new English school, आदर्श शिक्षण मंदिर, आयडियल इंग्लिश स्कूल, संस्कार वर्ग यासह अन्य शाळातील विद्यार्थी विद्यार्थिनी विविध वेशभूषा धारण करून उत्साहात सहभागी झाले होते. सर्व दिंड्या तांदूळ मार्केट मार्गे लक्ष्मी मार्केट समोरील मुख्य रस्त्यावर आल्या व तेथे भव्य रिंगण सोहळा संपन्न झाला. या ठिकाणी विविध शाळांमधील छोट्या विद्यार्थ्यांनी आकर्षक असे कार्यक्रम सादर केले. नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह कार्यकर्ते, महिला, शिक्षिका, नागरिक सर्वांनीच फुगड्या खेळून आनंद साजरा केला.
महेशशी संपर्क साधायचा आहे आणि लगेच चालू करायचा आहे. तातडीने चालू करायचा. 3 रिंगण झालेले आहेत आपले.
मुलं पाठवू शकता एक 5 मिनिटं.
3 रिंगण झालेले आहेत आपले.
सर्वांना विनंती आहे, मुलांना विनंती आहे, आपापल्या शाळेमध्ये जावा.
कार्यक्रम तातडीने चालू करायचा आहे.
एक मिनिट, मुलं, हे मुलं आपापल्या जागेवर जावा, आपल्या आपल्या.
सरळ शमनोरी चौक, जिलबी चौक आणि काशी विश्वेश्वरामध्ये दिंडीची समाप्ती होणारी आहे.
आज आषाढी एकादशी, बाल दिंडीला ह्या जवळजवळ 37 वर्ष झाली दिंडी चालू आहे. त्यातली 15 वर्ष तर मी दिंडीला उपस्थित दाखवतो. निश्चित हा सोहळा आज पाठीमागं बघितला आपण तर सगळ्या माता बहिणी फुगडी, मुलं लहान मुली फुगड्या बिगड्या खेळत आहेत, आनंद उत्सव साजरा होतोय. आणि ह्या एकादशीच्या निमित्तानं आज सगळा उत्साह, एक मोठा सण साजरा आपल्या देशामध्ये होतोय, आपल्या महाराष्ट्रात होतोय, आपल्या मिरजामध्ये होतोय.
मुलं इकडची थांबलेली या, इकडची थांबलेली मुलं या.
तर त्या दृष्टिकोनातून आज ह्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं एक पालकमंत्री नात्यानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
पालखी
आणि निश्चितच रात्री मी पंढरपूरमध्ये होतो, अभिषेक झाला 2 वाजता, 2 ते 4. त्यानंतर आम्ही इथं आलो, गडर मंदिरचा अभिषेक झाला आणि आज आम्ही बालदिंडीमध्ये आम्ही सामील झालो.
बेळगे साहेब, 2 मिनिटं माईक.
आम्हाला खूप आनंद वाटला. रातचा जो शिनवा सगळा इथं निघाला आमचा. त्यामुळं मी लहान मुलांना आणि सर्व त्यांच्या पालकांना, शिक्षकांना, सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना ह्या आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.